तिसरा सामना ड्रॉ झाला तर भारताला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये जाण्यासाठी काय करावे लागेल? भारताला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल खेळण्यासाठी काय करावे लागेल? ती फायनल लॉर्ड्स या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे. तर सध्या ब्रिस्बेनमध्ये पावसाचे वातावरण आहे. चौथा दिवस संपला आणि अजून सामन्याचा निकाल लागेल असे काही वाटत नाही. तर हा सामना ड्रॉच्या दिशेने वाटचाल करत आहे. तर हा सामना ड्रॉ झाला तर भारताला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये जाण्यासाठी काय करावे लागेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भारतापुढे पहिला पर्याय हा आहे की भारताला सर्व सामने जिंकावे लागेल. भारताचे अजून दोन सामने शिल्लक आहेत, ते दोन्ही सामने भारताला जिंकावे लागतील तर भारत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाईल. तर एक सामना ड्रॉ आणि एक सा सामन्यात भारताला विजय मिळाला तर या भारताला दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागेल. स्वतःच्या जीवावरती ते या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाणार नाहीत. एक सामना जिंकला आणि एक सामना ड्रॉ झाला तर, कारण सध्या ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका आणि इंडिया यामध्ये टक्कर आहे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल खेळण्यासाठी. जर भारताने एक सामना जिंकला आणि एक सामना ड्रॉ झाला तर भारताला ऑस्ट्रेलिया आणि श्रीलंका यामध्ये होणारी मालिका आहे यावर अवलंबून राहावे लागेल. ऑस्ट्रेलियाला श्रीलंका दोन शून्यने त्यांना पराभूत करावे असे करावे लागेल तरच भारत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाईल. तर भारत पुढ पुढील दोन सामने हारले तर भारताला बाहेरचा रस्ता मिळणार आहे. तर सध्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये साऊथ आफ्रिका एक नंबरवरती आहे, दोन नंबरवरती ऑस्ट्रेलिया आहे, तीन नंबरवरती इंडिया आहे. तर सध्या साऊथ आफ्रिकेला पुढील महिन्यात पाकिस्तानविरुद्ध त्यांची सिरीज आहे. तर त्यांना दोन सामन्यांपैकी ते त्यांनी एक सामन्यात जरी विजय मिळवला तर ते वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाते. तर इथे प्रश्न राहिला आहे आता ऑस्ट्रेलिया आणि भारताचा. तर भारताने हे दोन्ही सामने ऑस्ट्रेलियाविरुद्ध जिंकले तर भारत कोणाच्याही भरोशावर न राहता स्वतःच्या हिमतीवरती वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाईल. तर भारताचा दोन्ही सामन्यामध्ये पराभव पत्करावा लागला तर भारताला घरचा रस्ता कडा पकडावा लागणार आहे. आणि एक सामना ड्रॉ आणि एका सामन्यामध्ये विजय मिळवला तर त्यांना ही प्रार्थना करावी लागणार आहे की श्रीलंका ऑस्ट्रेलियाचा दोन शून्यने पराभव करेल. तर असे आहे भारताचे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जाईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.